आज आपण येथे वांग बटाटा रस्सा भाजी बनवत आहे. हे रस्सा भाजी लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण जशी खातो तशी साध्या सोप्या पद्धतीने आपण येथे करणार आहोत. सर्वप्रथम आपण ही वांगी आता चिरून घेऊ. वांग्याचे काटे काढून घेतले ना, खाताना तोंडामध्ये येत नाहीत. हे आपण वांग्याचे सर्व काटे काढून घेणार आहे. असे देठ कट करून घेणार आहोत. एका वांग्याचे आपण 8 भाग करणार आहोत. आपण रस्सा भाजी करत आहे त्यामुळे मीडियम आकाराचेच वांगे येथे आपण चिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे वांग चिरून घेतलं आहे. आपण आता एका मोठ्या बाउलमध्ये हे वांगे टाकणार आहे. आता ही सर्व वांगी अशाच पद्धतीने आपण चिरून घेणार आहोत. वांग काळी पडू नयेत म्हणून आपण चिमटभर मीठ सोडणार आहोत. इथे वांग बटाटा छान चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे.
गरम करून घेतलं आहे. थोडंसं आपण मोहरी टाकणार आहे, थोडेसे जिरे टाकणार आहे, कढीपत्ता
घेतला आहे. आपण आता कांदा घालणार आहोत. कांदा भाजण्यासाठी आपण थोडंसं चिमटभर मीठ टाकणार आहोत. कांदा येथे छान भाजून घेतला आहे आपण. आता ह्याच्यात आपण टमॅटो टाकणार आहोत. टमॅटो ही आपण इथे छान भाजून घेणार आहोत. आपण इथे रश्श्यासाठी खोबरे आणि लसणाचे वाटण करून घेणार आहे. आता आपण हे लसूण खोबऱ्याचं वाटण येथे छान भाजून घेणार आहोत. आपण येथे मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. त्यामध्ये आपण चटणी घालणार आहोत. हळदी पावडर टाकणार आहोत आपण, मीठ. आपण इथे कोणताही गरम मसाला 1 चमचाभर टाकणार आहोत. हे पाहिजे ते मसाल्याला खूप छान असं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण यात आलू टाकणार आहोत. आलूला शिजायला थोडा वेळ जास्त लागतो. आता हे आपण 5 मिनिटं छान असं शिजवून घेणार आहे. ह्याला आता आपण झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. आपली बटाटा वांग रेसिपी तयार झालेली आहे. वरून थोडी आपण कस्तुरी मेथी टाकणार आहे. हे पहा, हे खूप छान झालेलं आहे.